ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार येथे गोरेगाव पंचायत समितीचे उपसभापती रामेश्वर महारवाडे यांचा सत्कार करण्यात आला. दिनांक 26 मार्च रोजी बुधवारला ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार या ठिकाणी सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार प्रेमलता नरेश राऊत यांच्या अध्यक्षतेखाली नवनिर्वाचित उपसभापती पंचायत समिती गोरेगाव रामेश्वर महारवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव अरविंद साखरे, उपसरपंच भाऊलाल कटरे, माजी उपसरपंच तथा वर्तमान ग्रामपंचायत सदस्य जावेद खान, सदस्य दिनेश दीक्षित, चंद्रशेखर शहारे, चुन्नीलाल चाचेरे, श्यामकला खांडवाये, सरिता सुरजोसे, माधुरी चौधरी, भुमेश्वरी पारधी, आम्रपाली राऊत, संगीता सरजारे, त्याचप्रमाणे लिपिक सुनील वाघाडे, संगणक परिचालक रोहित पांडे, ग्रामपंचायत परिचर अजय नेवारे, रोजगार सेवक विनेश बावनकर, पाणीपुरवठा कर्मचारी रवी गमधरे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.